नमस्कार आणि शुभ दुपार. तर आज दुपार झाली आम्हाला, म्हणजे चाललंय सकाळपासून, पण व्हिडिओ काढायचा टाइमच नाही भेटला. तर आता जिथल्या तिथं क- केलंय सगळं, तर म्हणलं एक व्हिडिओ काढावा आपला असा सहज. तर मला दाखवते वाळायला काय काय घातलंय. तर इथून दिसतंय का, तर शाबू बटाट्याचे पापड हे कालचे आहेत, नाही हे परवाचे आहेत, ते कालचे आहेत. आणि चांगलं वाळवावं लागतंय तर खडंग. तर तिकडे वेपर्स आहेत, पलीकडे सांडगे आहेत, आणि ते आता भांडी पडल्यात घासायला. तर इकडं कढईमध्ये पण <clears throat> सांडगे आहेत. तर आता हे चौथा दिवस असून सांडग्याचा वाळवायचा, तर चांगले वाळवून घ्यावं लागतात. तर आपला माल क्वालिटीचा असतो, तर कोणाला मागवायचा असेल तर नक्की ऑर्डर द्या. आणि घरात पण काय काय चाललंय दाखवते तुम्हाला. तर पाठीमागच्या कॅमेऱ्यात दाखवते. तर वेपर्स घातले, तर आता साडेबारा झाले, तर तर आम्ही दोघींनी वेपर्स टाकले तर इकडं इकडं. तर आज बनवायचे चकल्या, तर शाबू बटाटे चकल्या बनवायच्या. तर किती मळले बघा का, आणि लय मोठी पाटी. तरी चार किलो शाबू आहे, चार नाही हा चार किलो शाबू आणि आठ किलो बटाटा आहे. तर आणि पापड पण काही बनवायचे आहेत, आणि काही म्हणजे पांढरे पापड असते ते थोडे हिरवी मिरचीचे, फक्त हिरवी मिरची आणि मीठ टाकले, दुसरं काहीच नाही टाकलेलं. आणि शाबू आणि बटाटा एवढंच टाकले. तर कोणाला घ्यायचं असेल तर ऑर्डर देऊ शकता. तर चला आता बनवायचं आम्हाला पापड हे. तर इकडं आहे रिकामी जागा ही, इकडं वाळत घालायचेत आणि बाहेर पण वाळते. चकल्या चालल्यात हिरव्या मिरचीच्या. तर कोणाला घ्यायचे असतील तर सांगा, एकदम भारी होत्यात आणि फुगतेत चांगले. इकडं दाजी दाजी बनवतात मच्छी, कारण <coughs> आम्ही तर दिवसभर दमून जातोय, तर मग मी करत असते स्वयंपाक, पण दाजीला असं चटपटीत आवडतं खायला.
मसाला कुठे?
तर अहो चमच्याने टाका, चमच्याने टाका, लय पड ना मसाला.
तर मग दाजींनी कामावरून येता येताच माशाचं नियोजन करून आलं, कारण चौकामध्ये मासं का काय होतं वाटतं विकायला. तर आल्यावर म्हणलं मासा आणू का, तर म्हणलं बघा तुमच्या हिशोबाने. तर म्हणलं तू फक्त चपात्या बनव म्हणलं, चपाती मी सुकी मच्छी बनवतो. म्हणलं चालतंय, नाही होय करत. मग आणलं जाऊन त्यांनीच. तर मी दिले चपात्या केल्या, तर भाकरी नको म्हणजे चपात्या करत असेल तर मग आणतो मासं. बरं म्हणलं चालतंय आणा. तर मग चाललंय का दाजी बनवतात. मग पाठ्यांचं कॅमेरा दाखवतो दाजींचं. बघा आता मसाला बघितला किती बनवलाय, असं दाजीला चमचमीत लागतं खायला. हा का काय म्हणायचं तुम्हाला याच्यावर? होय इकडे बघा. <laughs> हा काय तर मासा हळद मीठ लावून ठेवले तर, आणि आम्ही धुवून दिले. अगोदर म्हणलं मी धुतो, पण परत भैया म्हणला मी देतो पप्पा धुवून. मग भैयाने मी धुतलं. भैया काय एकटा धुवत नाही, मला म्हणला मग मी धुवू लाग, तर भैया धुवू लागला. इथं सकाळची शेवची भाजी आणि ह्याची पण भाजी केली, मेथीची केली. तर किचन हे आवराय आवरायचे, पण ते म्हणलं मी घेतो करून अगोदर. तर तिकडे पलीकडे <clears throat> चपात्या बनवलेत मी. मग ते चालले. मसाला बघितला किती बनवलाय का. तर चालतंय, झाले मासे तयार. कसलं भारी झालं. आणि गिरवी पण थोडीशी केली त्यांनी त्याच्याबरोबर. तर एक नंबर मास मच्छी झालेली. आणि दोन किलो आणले होते, भरपूर आहेत मासे. आणि मोठाला मासा आहे, चिलापीच आहे पण मोठी चिलापी आहे. या जेवण करायला.